नमस्कार, मी प्रतीक्षा काटे maxmaharashtraमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. स्ट्रेस तर प्रत्येकाच्या आयुष्यात असतोच, परंतु नवीन काहीतरी शिकण्याची प्रेरणा घेत मनसोक्त बागडणारी ही मुलं यांच्या मानसिकतेवर कसा परिणाम होतो किंवा त्यांच्या विचारसरणीत कसा बदल होतो, अशा अनेक मुद्द्यांवर आज आपण चर्चा करणार आहोत. आपल्या सोबत आहेत मानसिक तज्ज्ञ डॉक्टर वृषाली राऊत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
धन्यवाद तुम्ही तुमचा वेळ आम्हाला दिल्याबद्दल.
धन्यवाद प्रतीक्षा, मला बोलवल्याबद्दल.
मॅम, मी अशी बातमी वाचली होती की वांद्रे परिसरात शास्त्रीनगर येथे चोरी करू नको असा सल्ला दिल्यानं एका मित्राला चाकू खुपसून मारण्यात आलं आणि त्याला जेव्हा उपचारासाठी घेऊन जाताना त्याला जीवे मारण्याची धमकी दिली. तर ही जी हल्ला करण्याची मानसिकता आहे ती कशा पद्धतीने निर्माण होते आणि ते कसं रोखता येईल, काय सांगाल?
ही घटना एकमेव नाही. गेल्या काही वर्षात विशेष करून कोरोनाच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर वाढलेली आक्रमकता, सर्वच वयोगटामध्ये आक्रमकता वाढली आहे आणि राग, न आवरता येणारा राग. तर आपण विशेष करून आता ही जी बातमी आहे ती टीनेजर्स किंवा कॉलेज गोईंग जी आहेत मुलं त्यांच्या संबंधित आहे. त्यामुळे आपण हा जर वयोगट बघितला, एक टीनेजर जे आहेत म्हणजे 11-12 पासून 20-21 पर्यंत, तर अशा प्रचंड घटना घडल्या आहेत ज्याच्यामध्ये जे मुलीसुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत की बऱ्याचशा ठिकाणी मुलींची त्यांच्या बॉयफ्रेंडवरून भांडणं होतात आणि त्या अक्षरशः म्हणजे मध्ये पैठणला एक घटना झाली होती की मुली रस्त्यावरच मारामारी करायला लागल्या. तर हे नवीन नाही आहे, हे प्रत्येक वयोगटात दिसून येतं आणि विशेष करून वाढत्या वयातील मुलांमध्ये हिंसेचं आणि आक्रमकतेचं जे प्रमाण आहे आणि त्यातून घडणारे जे गुन्हे आहेत त्याचं प्रमाण कोरोनाच्या काळात तरी असं म्हणता येईल की डबल झालंय. आता याच्या मागचे कारण काय? कारण वाढत्या वयामध्ये जो उतावळेपणा असतो हा पूर्वी पण होता, पुढे पण राहील. पण मग याला हवा कशी मिळते? या ज्या ही जी हिंसक वृत्ती किंवा उतावळेपणा असतो तो हिंसक प्रवृत्तीमध्ये किंवा अक्षरशः गुन्ह्यांमध्ये कसा रूपांतरित होतोय? तर एक यात सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर असं म्हणता येईल गेल्या एक 10 वर्षातला हा स्मार्टफोन आहे. आणि स्मार्टफोनचा लहान मुलांच्या मेंदूवर कशा पद्धतीने परिणाम होतो हे अजूनही आपल्याकडे पालकांना कळत नाही. म्हणजे मी या विषयावर खरं तर मी चाइल्ड सायकोलॉजीची तज्ज्ञ नाही आहे, पण लहान मुलं आणि सोशल मीडिया आणि स्मार्टफोन याच्यावर माझं खूप लिखाण झालं आहे. माझ्या पुस्तकात देखील मी त्याच्यावर लिहिलं आहे की उतावळेपणा वाढायला जर आपण बघितलं की लहान मुलांना अगदी म्हणजे पहिल्या दुसऱ्या महिन्यापासूनच आजकाल आई-वडील YouTubeचे व्हिडिओ दाखवून त्यांना सवय लावतात. YouTubeचे व्हिडिओ दाखवून त्यांना जेवायला घालतात. YouTubeचे व्हिडिओ दाखवून त्यांना म्हणजे गुंतवतात. तर याच्यामध्ये काय होतंय, की ज्या पालकांच्या स्किल्स ज्याला म्हणतात पॅरेंटिंग स्किल्स, त्याचा त्यांना वेळ द्यावा लागत नाही मुलांना. आणि अर्थात गेल्या काही वर्षामध्ये न्यूक्लिअर फॅमिलीज आल्या आहेत. त्याच्यामुळे इतर जे लोक आहेत, शेजारची मंडळी आहे किंवा आजी-आजोबा आहेत, यांची सगळ्यांची जागा सर्व लोकांची किंवा अगदी आजूबाजूच्या परिसरातले लोकं असतात, आपण ज्यांच्यासोबत जसं आमच्या पिढीला होतं, हे सगळ्यांची जागा आता स्मार्टफोननी घेतली आहे. तर असं एकंदरीत म्हणता येईल, की लहान मुलं ही आता स्मार्टफोनद्वारे वाढवली जातात आणि त्यांना जे नात्यांचे कंगोरे कळायला पाहिजे, त्यांच्यामध्ये जो सेल्फ कंट्रोल डेव्हलप व्हायला पाहिजे, तो अजिबात डेव्हलप होत नाही. त्याच्यामुळे हे जे गुन्ह्यांचं प्रमाण आहे, त्याचं वय दिवसेंदिवस खाली येत आहे आणि ते इतके हिंसक आणि विकृत किंवा जे आपल्या कल्पनेच्या बाहेरच्या गोष्टी या लहान मुलांच्या हातून घडत आहेत आणि अगदी हे टोकाला जातात. म्हणजे आता एखादी गोष्ट आईने मोबाईल नाही दिला, आईला काहीतरी आईचा गळा दाबला किंवा आईला मारलं किंवा शिक्षकांना मारहाण केली. मध्यंतरी बारामतीमध्ये एक घटना घडली होती, की एक 17 वर्षाची 2 मुलं होती. त्यांनी असंच काहीतरी एका मुलीने नकार दिला म्हणून तिच्या वडिलांनाच निर्घृणपणे ठार केलं. तर आणि त्यांनी WhatsAppवर स्टेटस पण ठेवलं होतं, की घाव मेरा गहरा है, अगला नंबर तेरा है असं करून आणि हे स्टेटस ठेवून त्यांनी मग त्या मुलीच्या वडिलांची हत्या केली. तर हे कुठे जात आहे हे अजूनही पॅरेंट्स, पालकांना आणि शिक्षकांना त्यांच्या आणि अर्थात सरकारला, म्हणजे सरकारनी आपण जर चीनमध्ये बघितलं तर मागच्या वर्षीचा एक लेख आला होता. त्याच्यामध्ये चीननी इंटरनेटवर जॅमर बसवले आहेत. म्हणजेच इंटरनेटची स्पीड कमी होऊन जाते. जेणेकरून ही लहान मुलं मोबाईलवर जे हिंसक व्हिडिओ गेम्स खेळतात किंवा हिंसक गोष्टी बघतात, तर हे सगळं त्याला काही प्रमाणात तरी बंधनं येत आहेत. आपल्याकडे <clears throat> मुलांना सर्व गोष्टींना अगदी पॉर्नपासून म्हणजे ज्या गोष्टी अडल्ट कंटेंट म्हणू शकतो पासून व्हिडिओ गेम्स ज्या मुलांनी खेळू नये खरं तर त्या वयामध्ये, तर ह्या सगळ्या गोष्टींना खूप लहान वयापासून ॲक्सेस मिळतो. मग मेंदूची जी त्यांची संरचना आहे, ज्याचा म्हणजे आपली जी वर्षानुवर्ष उत्क्रांतीमधून जो आलेला मेंदूचा जो ज्याला आपण पॅटर्न म्हणतो, तो कशावर आहे की आजूबाजूचे सगळ्या लोकांवर डिपेंड आहे, की जितके आपल्या आजूबाजूला चांगली आरोग्यदायी नाती असतील, जितकी सुरक्षित नाती असतील, जितकं आपल्याला प्रेम आणि काळजी मिळेल, तितकं मग त्या मुलांमध्ये पण चांगल्या गोष्टी वाढीस लागतात. आणि त्याच्यामधला सर्वात महत्त्वाचा भाग जो आहे सेल्फ कंट्रोल. सेल्फ कंट्रोल म्हणजे अर्थात लहान मुलांना आई किंवा जी पॅरेंटल किंवा केअरटेकर असतात, आजी असते किंवा आजूबाजूचं आणखी कोणी असतं. ह्या लोकांकडून कशा पद्धतीने काळजी मिळते, त्यांच्या गरजा पूर्ण होतात का? की त्यांना आता अनेक ठिकाणी मुलं आजकाल तर माझ्या कित्येक मित्र-मैत्रिणींची मुलं गेल्या काही वर्षामध्ये पाळणाघरातच वाढले आहेत. कंपनीचं पाळणाघर किंवा इतर ते जे कामाला जातात मग कुठेतरी पाळणाघरात ठेवून जातात. पाळणाघरामध्ये कुठल्या पद्धतीची काळजी मिळू शकते, कितीही चांगलं पाळणाघर असलं तरी. जे आपल्याला घरात मिळेल, आपल्याकडे जे जॉइंट फॅमिलीमध्ये मिळेल, ते अर्थात तिकडे पाळणाघरात शक्य नाही मिळणं. आणि ही पिढी आता जी गेल्या 10-15 वर्षातली पिढी आता टीनेजमध्ये येते आहे. Instagram generation ज्याला म्हणता येईल, म्हणजे Instagram 2010ला वगैरे सुरू झालंय. 2010च्या नंतर त्याचा वापर करत मोठी होणारी पिढी ही आता या 13, 14, 15, 20 पर्यंत आली आहे. आणि Instagram वापरणाऱ्यांचा मेंदू आणि जे लोकं Instagram वापरत नाही किंवा जे आधीच्या पिढीमधले लोकं होते 60च्या 70च्या 80च्या दशकातले, त्यांच्या मेंदूचे स्कॅन आणि आत्ताच्या Instagramच्या पिढीच्या मेंदूचे स्कॅन याच्यामध्ये जबरदस्त तफावत आहे. म्हणजे अत्यंत अनस्टेबल, भावनिकरित्या अत्यंत अस्थिर असे या मुलांचे मेंदू आहेत. तर हे मेंदू तसे तयार व्हायला जे वेगवेगळे फॅक्टर्स मी आता सांगितले, त्याच्यामध्ये अर्थात चांगली कुटुंब व्यवस्था ज्याच्यामध्ये तुम्हाला बरीच माणसं आजूबाजूला असतील आणि तुमच्या बाजूला सतत असतील, असं नाही की काही वेळापुरतं, सतत असतील. तुम्हाला पुरेशी काळजी आणि जे आधीच्या पिढीला मिळायचं तशा पद्धतीचं यांना बालपण मिळालं नाहीये. त्यात आणखी स्मार्टफोनची भर पडली आहे आणि स्मार्टफोनचे मेंदूवर होणारे परिणाम हे किती वेळा म्हणजे मीच नाही, अनेक चाइल्ड सायकॉलॉजिस्ट आहेत किंवा सायकियाट्रिस्ट आहेत, हे अनेक वेळा बोलून दाखवतात आणि हे परिणाम व्यवस्थित लक्षात घेतले जात नाहीये, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. आणि आणखी याच्यात एक गमतीची बाब अशी आहे की जे 20, 21, 22 आलेली जी पिढी आहे, जी आपण Instagram जनरेशनच म्हणू, ती आता ना कामामध्ये पहिली पिढी आहे.
बरोबर.
मला HRमध्ये असल्यामुळे मला ते बऱ्याच ठिकाणाहून कळतं की अट्रिशन रेट इतका वाढला आहे की माझे पण स्टुडंट्स आहेत जे 1-1, 2-2 जॉब्स करून लगेच 1-1 वर्षात जॉब सोडतात आणि टिकत नाही जॉबमध्ये, की आम्हाला हे आवडलं नाही, वर्कप्लेसमध्ये हाच प्रॉब्लेम आहे, अशा पद्धतीने मला ट्रीटमेंट मिळते.
हो. ओके. हं.
हा जो पेशन्सचा भाग येतो, संयमाचा भाग येतो, नाही आपल्याला सगळ्या पद्धतीच्या लोकांमध्ये राहायचं आहे किंवा ॲडजस्टमेंट करायची आहे. काही ठिकाणी वर्क प्लेसेसमध्ये सगळं परफेक्ट नसतं. पण ही वृत्ती आता या 21-22च्या मुलांमध्ये दिसायला लागली आहे. त्यामुळे सगळ्या कंपन्या
मॅम,
हं.
मुळात फक्त वर्क प्लेसेसवरती नाही, पण शाळा आणि कॉलेजेसमध्ये कोणत्या तरतुदी राबवल्या पाहिजेत किंवा कुठले मूल्य शिक्षण दिले पाहिजेत?
मूल्य शिक्षणा बरोबर मूल्य शिक्षण तर आपल्याकडे पहिलेपासून होतं भारतामध्ये. पण हा जो टेक्नॉलॉजीनी एक्स फॅक्टर ॲड केला आहे आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यांच्या, तर हे शिक्षकांना कळायला पाहिजे. कारण कोरोनाच्या काळामध्ये शिक्षकांनी मोबाईलचा ज्या पद्धतीने म्हणजे ऑनलाईन शिक्षण होतं, तर मी आता अवेअरनेस सेशन घेते स्टुडंट्ससोबत जे 17-18 वर्षाचे आहेत. तर कोरोनाच्या काळामध्ये या मुलांच्या मेंदूवर प्रचंड परिणाम झाला. एक तर ती झोपत नाहीत मुलं. अजिबात काही-काही आहेत की 2-3 तास झोपतात आणि खरं तर या वयामध्ये त्यांना 8 ते 9 तास कंपल्सरी झोप आवश्यक आहे. सलग झोप. झोप नाही, मोबाईलचा अतिवापर, त्याच्यामुळे मेंदूला अर्थात डोपामाइन जे आहे त्याची लागलेली सवय. पण डोपामाइन हे असं आहे की म्हणजे आता जे 40शी 50शी मध्ये आलेली पिढी आहे, त्यांनी त्यांच्या इंजिनिअरिंगच्या काळामध्ये किंवा मेडिकलच्या काळामध्ये बऱ्याच लोकांना सिगारेट किंवा दारूची व्यसनं लागायची आणि ते अर्थात ते स्ट्रेस बस्टर म्हणून वापरायचे.
बरोबर.
त्याच आणि त्या लोकांना पुढे जाऊन ही सवय तोडणं फार कठीण गेलं. त्यामुळे बरेचसे एक्झिक्युटिव्हज तुम्हाला आता पूर्णपणे म्हणजे अगदी राहूच शकत नाही या गोष्टींशिवाय असे दिसतील. या पिढीला जी आता आपण बोलतो आहे, या पिढीला या दोन गोष्टींसोबत म्हणजे स्मोकिंग, ड्रिंकिंग सोबत टोबॅको आणि अल्कोहोल सोबत सोशल मीडिया हे नवीन व्यसन आहे आणि हे अक्षरशः कोकेनसारखं मेंदूवर काम करतं. आणि कोकेन जसा आपल्या मेंदूतला ग्रे मॅटर म्हणून एक भाग असतो, ज्याच्यामुळे आपल्या हालचालींचं नियंत्रण होतं, आपल्या बऱ्याचशा सेन्सरी कंट्रोल्स होतात. तर कोकेननी तो भाग बऱ्यापैकी नष्ट होतो आणि तो परत येऊ शकत नाही, म्हणजे रिव्हर्स होत नाही ते डॅमेज.
बरोबर.
हेच Facebookनी पण होतं. म्हणजे या सगळ्या मुलांच्या मेंदूवर हे सगळे परिणाम झाले आहेत, Facebook, Instagram. तर याच्यासोबत Instagramमुळे बॉडी डिससॅटिस्फॅक्शन, विशेष करून फिमेल्समध्ये बॉडी डिससॅटिस्फॅक्शन, आपण परफेक्ट दिसत नाही. कटरीना कैफ असो किंवा प्रियंका चोपडा असो, कोणी, की त्या ज्या सतत परफेक्ट इतकं सगळे मेकअप आणि इतक्या सगळ्या, तसं कोणी राहू शकत नाही.
बरोबर. त्यांचं दिसणं, हो.
पण माझ्या बघण्यामध्ये अशा या वयातल्या मुली आहेत, की त्या म्हणजे 14व्या 15व्या वर्षी डिप्रेशनमध्ये गेल्या आहेत आणि डिप्रेशनच्या गोळ्या घेतल्या आहेत. तर का? तर त्याला हे एक कारण आहे, की सतत कंपॅरिझन होत असते सोशल मीडियावर. कंपॅरिझन होत असते आणि नको त्या कंटेंटला या मुलींना आणि मुलांना एक्सपोजर मिळतं. जे बघायला नको, जे 25, 26, 27व्या वर्षी तुम्ही बघता, ते तुम्हाला 12व्या 13व्या वर्षी बघायला मिळतंय. तर त्यांनी अर्थात मेंदूवर न पुसणारे परिणाम झाले आहेत. त्याचाच जो त्याचा परिणाम म्हणता येईल शेवटचा, मेंदूतील उतावळेपणा, वाढलेली हिंसा, आक्रमकता, राग, मूड स्विंग्ज आणि या सगळ्यातून येणारं अर्थात डिप्रेशन आणि मग अँक्झायटी आणि त्याच्यानंतर येणारं आत्महत्येचे विचार किंवा आत्महत्येचे प्रयत्न करणे. तर
सध्या मॅडम कसं उन्हाळ्याची सुट्टी सुरू आहे लहान मुलांसाठी किंवा सगळ्यांसाठीच. मग उन्हाळ्याच्या सुट्टीत आपण बघितलं तर मोस्ट ऑफ the things सगळेजण काय करतात की फोन घेऊन घरी बसतात, बाहेर जाण्याचा शक्यतो टाळतात आणि उन्हामुळे पण. मग काय केलं पाहिजे अशा सिच्युएशनमध्ये लहान मुलांनी किंवा मुलांनी?
उन्हाळा आधी पण होता, आमच्या काळात पण उन्हाळा होता. आम्ही पण म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्ट्या एन्जॉय केल्या. पण आताच्या पॅरेंट्सचा जो हाच प्रॉब्लेम आहे, की त्यांना खूप फॅशनेबल वाटतं मुलांना देणं, स्टेटस सिम्बॉल वाटतं मुलांना मोबाईल देणं. iPhone आहे माझ्या मुलाकडे, iPad आहे तिच्याकडे, असं करत. आणि त्याच्यामुळे दुसरा एक परिणाम झाला की वाढत्या वयात त्यांची शारीरिक हालचाली कमी झाल्या आहेत. शारीरिक हालचाली कमी झाल्यामुळे ओबेसिटी वाढली आहे, वजनं त्यांची नीट नसतात. खेळत नाहीत बाहेर आणि उन्हात खेळायला काय त्रास आहे? सगळे आधीच्या सगळ्या जनरेशन उन्हात खेळूनच मोठ्या झाल्या आहेत. त्यामुळे उन्हात खेळायला इतकं काही ऊन पुणे मुंबईकडे नसतं, ते विदर्भात असतं तेवढं. त्यामुळे खेळायला बाहेर जायला काहीच हरकत नाही आणि कॅम्प्स असतात बरेचसे, त्याच्यामध्ये मुलांना जाऊ द्यावं किंवा ग्रुप्स असतात बरेचसे, ॲक्टिव्हिटीजचे ग्रुप्स असतात. मोबाईल तर मी तर म्हणेल मुलांना एक 18 वर्षापर्यंत स्मार्टफोन देऊ नये. मी या मताची आहे. म्हणजे एक्स्ट्रीम वाटलं तरी चालेल. कारण त्या सगळ्या गोष्टींवर सगळ्यात महत्त्वाचा तुमचा कॉन्सन्ट्रेशनवर परिणाम होतो. म्हणजे एका जागी मुलं बसू शकत नाही, त्यांचा अभ्यास होत नाही आणि अनेक मुलांमध्ये, मुलींमध्ये ADHD म्हणजे अटेन्शन डेफिशिट हायपर ॲक्टिव्हिटी डिसऑर्डर नावाचा जो प्रकार, जो अनेक मुलांमध्ये जन्मतः असतो. जो मायकल फेल्प्स नावाचा जो स्विमर आहे, ऑलिम्पिक विनर म्हणजे रेकॉर्ड होल्डर, त्याला होता आणि मग त्याच्या आईने त्याला स्विमिंगमध्ये आणलं आणि त्याच्यातून म्हणजे एका जागी मुलं बसू शकत नाही, अतिचंचलतेचा आजार म्हणतात त्याला. पण आता हा आजार साधारण मुलांमध्ये दिसायला लागला आहे, कारण मोबाईलचा अतिवापर. त्यामुळे मोबाईलनी खूप नुकसान केलंय सगळ्या लेव्हलवर.
बऱ्याचदा मॅम आपण आता जन्मापासून ते आणि वय वाढत जातं तर मग अनेक माणसांच्या संपर्कात येतो, पण अशा अनेक संपर्कात येताना आपले काही मित्र बनतात, खास मित्र बनतात. कोणते मित्र आपण जोडले पाहिजेत किंवा मित्र कोणत्या प्रकारचे असले पाहिजे?
मित्र कसे जोडावे किंवा कसे हे ह्याचं जोपर्यंत आपलं एक संज्ञान होत नाही, 18 ते 21 पर्यंत येत नाही, तर आई-वडिलांचं किंवा अर्थात तुमच्या कुटुंबातील लोकांचं, मोठे बहीण-भाऊ असतात, काका-मामा असतात, आत्या-मावशी असते, त्या लोकांचं लक्ष असायला हवं, जे आमच्या वेळेला फार होतं. आता तसं नाहीये. मुलं काय करतात, कोणासोबत जातात, कशा पद्धतीची त्यांची मित्रमैत्रिणी आहे हे आई-वडिलांना सुद्धा माहीत नसतं. त्याच्यामुळे त्या मित्रमैत्रिणींना घरी येऊ देणं आपले म्हणजे अगदी CCTV नाही झालं तरी किमान पालकांनी Google map तरी व्हावं. म्हणजे जिथे-जिथे मुलांना गरज असेल, तिथे-तिथे त्यांना मार्गदर्शन द्यावं आणि तेवढं स्वातंत्र्यही द्यावं. आता हा प्रॉब्लेम झालाय, मला अनेक पॅरेंट्स करिअर काउन्सिलिंग करता विचारतात. आई-वडिलांच्या एवढ्या जबरदस्त अपेक्षा आहेत त्यांच्या मुलाकडून आणि मुलींकडून. भलेही त्या मुला-मुलींना तेवढं पोटेन्शियल नसतं, पण आता मधल्या काळामध्ये भारतात ITमुळे आणि ह्या सगळ्या ऑटो मोबाईल सेक्टरमुळे जी सुबत्ता आली आहे मध्यमवर्गीयामध्ये, त्यामुळे त्यांची जी आता पिढी आहे 15 ते 20-25 पर्यंत आलेली, त्यांना फार मुलांनी हे करायला पाहिजे, IIMला जायला पाहिजे, परदेशात जायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं एवढं प्रचंड फॅड आहे. आणि ते कंट्रोलिंग पॅरेंट्स आहेत, की नाही आम्ही तुला हे आणून देतो, iPad आणून देतो, पण तू एवढा हे कर, अभ्यास कर आणि हे कर. कदाचित त्या मुलांमध्ये ती क्षमता नसते, त्यांना ते आवडत नाही करायला, पण पॅरेंट्स समजून घेत नाही. त्यामुळे हे स्टेटस जो प्रकार आहे, याच्यातून पालकांचंही नुकसान होत आहे आणि मुलांचंही नुकसान होत आहे. आवाज, आवाज.
बऱ्याचदा कसं होतं की मुलांना आपण काही सांगितलं किंवा पालकांनी काही सांगितलं तर त्यांना ते गोष्ट आवडत नाही, तर मग त्यांची मानसिकता चेंज होऊन जाते किंवा युथ जनरेशनमध्ये आपण हे जास्त पाहायला मिळतं आपल्याला. तर मग याबद्दल काय सांगाल?
आता हे ना पॅरेंटिंग मध्ये म्हणजे पॅरेंट्सवरच सगळं अवलंबून आहे, की पालक कसे मुलांशी संवाद साधतात, पालक कसे मुलांशी मैत्री ठेवतात आणि त्यांना कसं म्हणजे मुलांना वाढत्या वयानुसार एक 13-14 नंतर त्यांच्याशी अर्थात कंट्रोलिंगपेक्षा मित्रत्वाचं नातं हवं आणि मुलांना धाकात ठेवणारे आणि घाबरवून ठेवणारे असे पॅरेंट्स असतील तर हमखास त्यांची मुलं जिथे कुठे त्यांना भावनिक आधार मिळतो, समजून घेणारी किंवा ना मैत्रीचा हात मिळतो तिथे जातात. आणि तो मैत्रीचा हात चुकीचा पण असू शकतो, मग पुढे जाऊन त्याचं म्हणजे बऱ्याच गोष्टी होतात. त्यामुळे हे आता आई-वडिलांवरच डिपेंड आहे, की ते कसे आपल्या मुलांना, त्यांना बरेच आई-वडील आणि बरेचसे आई-वडील म्हणजे बहुतेक सगळेच स्वतःच WhatsApp आणि हे Facebook या सगळ्या गोष्टी इतक्या वापरतात, की त्यांनी मुलांना का दोष द्यावा? आई-वडिलांनीच थोडं आपण कंट्रोलमध्ये राहिलं, की मुलांसोबत प्रत्यक्ष वेळ घालवावा आणि अर्थात पैशामध्ये सगळ्या गोष्टी विकत घेता येत नाही. त्याला वेळच द्यावा लागतो आणि स्वतःचा अर्थात अहंकार ज्या कोणी मोठ्या पोस्टवर असतात आई-वडील, त्या सगळ्या बाजूला ठेवून मग मुलांशी संवाद साधावा.
मॅम, माझा शेवटचा प्रश्न असा आहे की पालकांनी संस्कार कशा पद्धतीने केले पाहिजेत की जेणेकरून हल्ल्याची किंवा कोणत्याही प्रकारची मानसिकता मुलांमध्ये निर्माण नाही होणार?
संस्कार आता ते प्रत्येक घरचं व्हॅल्यू सिस्टम वेगवेगळी असते आणि भारतामध्ये तरी मला असं वाटतं अजूनही कुटुंब व्यवस्था आहे, पूर्णपणे तुटली नाहीये अमेरिकेसारखी वगैरे. त्यामुळे जे आमच्या पिढीनी जे आम्ही अनुभवलं आहे तेच पुढच्या पिढीला द्यावं. फक्त त्याच्यामध्ये जे मी म्हटल्याप्रमाणे मध्यमवर्गीय हा स्टेटसच्या खूप आहारी गेला आहे आणि त्या आहारी जाऊन त्यांना दुसरं काही मूल्य सिस्टम, मूल्य पण त्यांना तेवढी वाटत नाही. त्यांना स्टेटस जास्ती महत्त्वाचं वाटतं. त्यामुळे आधी पालकांनी आपली व्हॅल्यू सिस्टम चेक करावी आणि आपण कुठून आलो आहे, आपण आपले मध्यमवर्गीयांचं काय एकंदरीत मानसिकता आहे आणि तसं मग त्या पद्धतीने मुलांकडे ते द्यावं पुढचा वारसा असं.
धन्यवाद मॅडम, तुम्ही तुमचा वेळ आम्हाला दिल्याबद्दल.
धन्यवाद प्रतीक्षा.
ही माहिती खूप अत्यंत महत्त्वाची आहे, फक्त लहान मुलांसाठी किंवा तरुणांसाठी नाही तर ही पालकांसाठीही तितकीच महत्त्वाची आहे. नक्कीच maxmaharashtra ही सगळी माहिती या माहितीला प्रॉपर दाद देईल. Thank you so much madam, तुम्ही आम्हाला प्रतिसाद दिल्याबद्दल.
धन्यवाद.
इथेच थांबते.